हा, घरी आहे का नाही काय माहिती, बघू परत गेलो भेटत नाही. दादा, ए दादा.
अहो, ते वावराकडे जायला आहेत ना.
हो का? हा, नाही, आता जायचं होतं हो.
बसा ना, या. अहो बसा. काय चाललंय?
नाही, काय म्हणता म्हणजे?
काय चाललंय मग तुमचं?
नाही नाही, बस बसा बसा ना. तुम्ही खालीच का?
हं.
बसा ना. नाही नाही, काय म्हणता, काय चाललं?
काय नाही, आता आमचं वावरात कांदे गहू आहे, बाकी नाही काय आता.
हा हा, बरं चाललंय का?
हा, बरं आहे, पण मग त्यांच्या आलेल्या दारू काय कमीच होईना. तुम्ही प्यायची, तुम्ही केली ना म्हणत्या बस.
अहो, मी ते गेलो होतो एका बाबाकडं, त्यांनी दारू बंद केली माझी डायरेक्ट.
हा ना, यांना पण पहा ना काहीतरी.
6 नाही नाही, तिथं गेलो ना मी, आता दारू जर दिसली तरी का नाही, आणि लगेच असं उलटी होती मला डायरेक्ट.
आणि यांच्या सारखं दिवसा दिवसा वाढतच चालली, पण कमी होईना हो.
हो का? नाही नाही, त्याला पण पैसे लागतील बघा, 2-3 हजार रुपये खर्च लागेल.
हा, लय पेण्यात घाली त्या, मग आपण इकडं करू ना काहीतरी.
नाही, नाही, ते काय आहे, माणसाला व्यसन लागलं का सुटतच नाही असं आहे ते.
सुटत नाही मग.
नाही, माझं बी सुटत नव्हतं ना लय. आता माझी बायको लय हे करायची, इकडे ने तिकडे ने, पण ते एक बाबा चांगला निघाला, त्यांनी लगेच मग 6 महिने बंदच करून दिली दारू.
अहो, यांना आम्ही भरपूर ठिकाणी नेलं, पण अजून काय फरकच नाही.
नाही, ते मनचं पण लागतं, मनचं मनाचं बी लागतं ना माणसाच्या.
हा ना, ते तुम्ही गेले की तिकडच नेऊन पा.
नाही नाही, ते ते तर मनातच नाही. नाही, दादाचं कसं आहे, म्हणतो सो मला बी भेटल्यावर म्हणतो मी सोडली, आता हातच नाही लावणार, पण तेच.
हा ना, तेच चालेल बरं, पोरं मोठाले होत चाले आता.
नाही नाही, आणि ते पैसे काय घरात काय देते नसते.
हा, नाही नाही.
नाही का? पण तुम्ही बोलायचं ना हो त्याला, तुम्ही भांडायचं ना.
अहो, रोज भांडायचे, किती भांडायचं?
नाही, म्हणजे भांडून भांडून काहीच नाही होत का?
काय फरकच नाही.
मी निघून जाते म्हणा, काय तिकडे बा, इकडे येतच नाही मी.
अहो, सगळं झालं आणि बरं मी गेल्यावर पोरांचं पडत ना, हे राहत्या पेऊन.
नाही, ते पोरं मोठंच आहे आता, कुठे म्हणणार आहे ना जायचं.
मग
लहान पोरं असलं तर मग निघून गेला असतं माणूस, काय केलं.
हा, मग आता पोरं मोठाले झाले.
नाही नाही नाही, पोरं किती हे सातवीला का तो आता लहान?
लहान सातवीला आहे तो, मोठा आठवीला आहे.
हा, हे पोरं मोठा, पोरासमोर किती विचित्र वाटतं.
मग
आणि तुम्हाला मारतो, मला पण सांगितलं मारतो मी दारू पिऊन कधी कधी.
मग आता काय करायचं?
मारतो बघा का.
मग मारी त्या बी.
नाही, एक काम करतो आता मी, मला भेटला ना आता, मग माझ्याकडे गेलाय का?
हा, वावराकडे जायला तर पा समजून, आणि येत असले तुमच्या संग तर जा घेऊन.
मी तिकडे त्याला समजून सांगतो. आणि ते नाही, त्याला काय करतो, गोड बोलून आपण जाऊ फिरायला म्हणतो.
हा.
आणि तिकडे दारू काय 2-3 हजार मी खर्च करतो वाटल्यास, पैसे तुम्ही नका देऊ, मी देऊन टाकतो बाबाचे पैसे. त्याला दारूच बंद करून देतो बघा आज मी.
हा, पा विचारून.
नाही नाही, आणि कसं आहे?
आता ते मा बरोबर काय येते नाही कुठं. ते म्हणते इकडे इकडं तिकडं म्हणलं तर ते म्हणते माझी दारू बंद करा आणि ती.
नाही का? नाही नाही, ते तुमच्याकडे येणार, ते माझ्याबरोबर येतील बरोबर.
हा,
त्यांना काय बोलतो मी, आपण फिरायला जाऊ कुठेतरी गोव्याला, आणि तिकडे बरोबर घेऊन जातो मी त्यांच्याकडे.
बरं पा काय तरी जमलं तर.
नाही, नाही, होईल. आणि कोणाचं चांगलं करायचं आता काय, माझ्या आता माहिती का, 6 महिन्यापासून बंद केली ना, आता घरात पैसे बी देतो मी.
हा ना हो. पा बरं.
आणि माझी बायको बी खुश आहे आता.
त्यांचं आलं नाही कमी म्हणते, कमी करतो, पण काची कमी, दिवसा दिवसा तशी जास्तच येते.
हा. हे असेच म्हणतो, यांना औषधच पाहिजे तू.
हा.
येऊ का मग?
या मग.
हा.
काय तेवढं समजून.
नाही नाही, पाहतो इकडे आपल्या वरच्या वरच या ना तुम्ही घरी या ना आमच्या, कधी चक्करच नाही.
हा, वरतीच वावरात जायला. येऊ ना, आमचं हे असं दारुड्याचं चाललंय.
नाही नाही हो नाही नाही, आता होऊनच जाईल, मी असलो काही टेन्शन नाही, होऊनच जाईल.
हा
येऊ का मग?
हा, या मग.
हो हो. चला बघू इकडे मळ्यात गेलो.
ਬਦਨਾਮ ਕਰਤੀ, ਨਾਮ ਕਰਤੀ ਇਹ।
काय दादा?
अरे ये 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 विशाल.
अरे काय?
अरे संपली एक आहे, एक आहे.
अरे, काय माणूस यार, काय आता घरी गेलो तुम्ही वहिनी लय गागात होत्या तुझ्याबद्दल.
हे संपली. हा, काय म्हणा? हा?
हा ना, बंद कर नाही.
नाही करायची ना बंद.
कधी मेल्यावर? घरातले मेल्यावर का सगळे?
नाही, कर कर बंद करायची. हे एक पॅक.
अरे आधी मला एक घरातले मेल्यावर तर बंद करणार का दारू तू?
हं? नाही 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 नाही, करू बंद करू ना.
मग कधी?
उद्या परवा.
अरे असे किती उद्या परवा झाले.
नाही.
एक काम कर, मी गेलो होतो तिकडे लांब बाबाकडे का, तिथं दारू लगेच बंद झाली माझी.
हा? हा. बंद झाली?
हा ना.
आता घेत नाही?
नाही, बिलकुल घेत हातच नाही लावत मी.
एक पॅक घेतला?
नाही नाही, आता बंद केली मी तशी.
नाही, एक पॅक.
असे आता बायकोनं बंद केली आता, म्हणून 6 महिने हातच नाही लावत.
हा हा हा, एक पॅक घे.
पण एक काम करतो, सांगणार नाही ना कोणाला?
हा. नाही नाही. आपण दोस्त आहे काय?
नाही, पण मी सांगितलं बरं का वहिनीला 6 महिने पण.
हा.
एक मिनिट, आपली दोस्ती बरं का.
नाही नाही, अजिबात नाही.
अरे नाही, मी पण असं सांगितले 6 महिने 2-3 महिन्यापासून हळू कधी मध्ये घेतो, फक्त कळू देत नाही बरं का.
हा.
एकच ग्लास रे. हा नाही, ग्लास इथंच पिको मी.
नाही, एकच एकच पॅक. नाही नाही, धुळे हम्म.
हा ते का? म्हण नको बरं का, कोणाला सांगायचं नाही.
नाही ना.
लई दिवस झाले, चटक लागली आपल्याला.
घे घे घे. काय काय दार बंद आज काय?
अरे अरे बा, पहिले भारी ना रे.
कसं मस्त ना? हा हा. हा, टाकू नका. हा, हाय. काय म्हणा? हो वहिनी, श्वेतच होते काय?
अरे
हा?
लय बोलत होतो तुला.
हम्म.
मी म्हणलं मी सोडली, म्हणलं मी पितच नाही, म्हणलं दारूला हातच नाही लावत म्हणलं आता. पण ते
हा, ताट मारले काय?
आता पितच नाही ना, पण तू आता मित्र आहे ना आपला.
हे दोस्ता जाते हे.
मग
हा हो काय? हा, अजून एक पॅक.
हा.
हा.
ए, काय करतो रे हर्षद?
अगं अजून देते का नाही बाई मला आता? हा.
अरे गावात पाठवायचंय.
मग हागू का नको पण मग?
चाल नाही ना बाई.
अरे चाल लवकर ये बाहेर.
काय राहत ना तुझं? तुझा एखादा म्हाताऱ्याचा एक त्याने दारू पिऊन हिंडत आहे. काय म्हणते सांग.
अरे दूध आणायला जायचंय.
हा.
गावात ते विशाल नाना आले, त्यांना चहा सुद्धा भेटला नाही. दूध नव्हतं म्हणून त्यांना बोललेच नाही चहा घेऊन जा. दारू पण केली त्यांनी, त्यांना चहा सुद्धा भेटला नाही.
अगं पण आता माग पैसेच नाही, म्हातारा माग पैसे देत नाही.
बरं मग उधार घेऊन ये जा.
दुकानवाले चिडी दे मला, दारुड्याचं पोरग म्हणत आहे.
मग तू मोठा झाला मग तो सांगायचं ना तुझ्या बापाला का दारू बंद करा आता.
किती वेळा सांगितलं मला, तो देखत किती वेळा आणलं, तू काहीच केलं नाही. म्हणजे हे बरोबर हे काल मारेल.
बरं जा आता, वय घेऊन ये, वय वय. 4 वाजले, 4 वाजले, दूध घेऊन ये वय तर.
दे पैसे असतील तर.
हा हो का? हा अजून एक पॅक.
हा.
कसे? हा
दोस्त दोस्त आहे, कोणाला सांगू नका.
हा काय ना कोण सांगायचं? ए, एवढं घाबरायचं नाही. हे थांब ना घे.
शेंगदाणे बी आहे का?
हा काय काय एक पॅक अजून हं?
अरे?
अजून एक पॅक.
अरे लय झाली रे.
ए, काय एवढं याला?
अरे पण दारू सोडायचं वाटत नाही रे. आपण सोडायचा लय प्रयत्न केला.
काय रे, चहा चांगला झाला होता का?
एकच नंबर. आका पुढे वाटलं का तुझा? एक नंबर त्या झालता.
बरं ते जाऊन दे. तुझ्या बापाला कधी पासून जायले, दुपारपासून जायले, 4 वाजत आले, अजून नाही. जाऊन पाय बरं तिकडे वरल्या जायले का?
अगं ते म्हातारा असेल तिकडे दारू पिऊन पडेल. वय तू जाऊन पाय, मी चालला आता क्रिकेट खेळायला.
अरे तिकडे दाढी करायला म्हणे मी चाललंय, ते नसेल पडेल जाय.
दाढी तिची दाढी मला माहिती, पिऊन पडला असेल वय जाऊन पाय, उचलून आण वय. चाल मी, मला आता आवाज देऊ नको.
अरे गेला असता ना.
अगं जाय वय.
मीच बघतो.
बरं आता मला जाऊन बघायला लागल मग. आता कुठं गाव हे.
काय सोडायचं नाही.
एक बायको सोडलो पण दारू
नाही, काय सोडायचं? सोडा हा.
दारू हा.
कोण आलं?
आता म्हणलं
अरे कोण आलं, कोण कोण आलं, कोण कोण?
कोण आहे? हो होईन.
होय ना, होय, होय, होय.
आता घरी म्हणत होतो ना, मी काय बाबाकडे गेलो, मी बंद करून आलो.
अरे.
बंद वहिनी बंद करेल दारू.
हा? त्यांना समजवायला लावलं तर त्यांच्या बरोबर दारू प्यायला लावली ती.
हा.
वहिनी दारू बंद करेल मी, पण आज याने मला पागल थोडी.
साडेपाच काही लाजा लज्जा काहीच वाटत नाही का तुम्हाला? हा?
ए, काय बोला तेरा?
अरे बघ वहिनी शिवाय देतोय मला.
हा काय बोल राहिले? काय
आता घरी बोलले ते. मग मी बाबा गेलो तो मी दारू बंद करून हॅलो.
काय बोलायला? हा दोस्त आहे तो.
बंद केली, बंद केली, बंद केली, दारू बंद केली. पण आज
काय? काय म्हणाले?
अरे, आता बाबा
हा. हा. हा.
बाबा का केला दारू पीत नाही.
अरे, आजच प्यालाय तो.
आज 6 महिने हातच लावला नाही.
हा, आजच प्यालाय तो.
मग सगळं बोलत होते, खोटं होतं का?
नाही, खरं बरं, 6 महिने दारूला हात नाही लावला.
हा दोस्त आहे तो. ए, मला काय म्हणा, हा दोस्त आहे. अरे तेरे जैसा यार कहाँ.
पुढचं काय येत नाही ना मला, पुढचं काय येत नाही ना.
हा, येत नाही? नाही. अरे काय काम आलं तुला, हा? काय नाही तुला, हा?
वहिनी, तुम्ही घरी जा. आम्ही
घरी जा, घरी जा.
घरी जा.
काय?
ए?
काय? काय? बोलायचं नाही काय? हा? काय? काय? अरे काय रे? अरे,
हो दारू बदनाम करती।
अरे, कोण आहे? कोण आहे? हा. कोण आहे तिकडं?
ए,
कोण आहे?
कोणी नका सांगू, नका सांगू.
ए, ए, नाही गेलं.
हा.
ए, नाही गेलं बाबा.
हा.
काय करताय? उठ रे, उठ, उठ, उठ.
आज लय चाललं का आता?
हा, गेले का?
आपल्या संग सगळा जमाना नाही, पण कुत्रा आहे, कुत्रा.
हा, कुत्रा आहे. अरे, आपला डॉन आहे जरा.
डॉन, डॉन. गाणं कोणतं? गाणं म्हण. गाणं.
अरे तेरे जैसा यार कहाँ.
नहीं मिलेगा ऐसा यार.
No, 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 no.